खुलताबाद येथील हजरत शेख जरजरी जर, जर बक्ष यांच्या सातशे अडोतीसाव्या उर्साच्या निमित्ताने खाजा या पदार्थाला प्रसाद म्हणून विशेष महत्व असून गेल्या आठ दिवसात खाजाची पाच ते सहा हजार क्विंटल विक्री झाली असून दिवसरात्र एक करून हजाराहून अधिक कारागीर खाजा तयार करण्याच्या कामात व्यस्त आहेत खुलताबाद येथील हजरत जरजरी जर, जर आगळा वेगळा जो दुकानांमुळे कारागिरांनी खाज्यामुळे लाखो जरजरी जर, जर बक्ष यांचा नवस नवस फेडण्यासाठी त्यांचा फेडण्यात हातभार लागतोय अशा या खाज्याच्या आर्थिक उलाढालीमुळे ती एक छोटीशी इंडस्ट्री ठरते खुलताबादच्या उरुसाला सातशे वर्षांची परंपरा आहे या ठिकाणी आठवडाभर येणारा भाविक दर्शनाबरोबरच प्रसाद म्हणून खाज्याची खरेदी करतो लहान मुलांना वजनामध्ये खाजा तोलण्याचा नवस लाखो रुपयांचा खाजा हा हातोहात विकला जातो असा हा खाजा उरुस सुरू असतो उरुसाला येणारा प्रत्येक भाविक जरजरी जर, जर, जर बक्ष यांच्या दर्शनासोबतच प्रसाद म्हणून खाज्याची खरेदी करत असतो लहान मुलांची खाजा तुला देखील उरुसात केली जाते खाजा हा उर्दू शब्द आहे मोहम्मद तुघलकाने गोर गरिबांना खायला मिळावं म्हणून खाजा हा पदार्थ खास बनवला होता मात्र आज महागाईच्या खाजा ही देखील त्यावेळी प्रचलित होती एक मोठी पुरी रवा मैदा यापासून बनवली जाते व नंतर ती साखरेच्या पाकात सुकवली जाते आणि कोरडी झाल्यानंतर खाजा बनतो नंतर खाजा या मिठाईचा दर एकशे सत्तर ते दोनशे रुपये किलो प्रमाणे खाज्याचा व्यापारी खाजा, खाजा तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल औरंगाबादसह खुलताबाद कन्नड बदनापूर जालना येथील खाज्याचे व्यापारी इस्माईल इस रेहमान शाह यांनी या व्यवसायात आपली दुसरी पिढी कार्यरत असल्याचं सांगितलंय खुलताबाद येथील जर जरी जर बक्ष यांच्या उरुसात उत्तर प्रदेशचे योगदान उत्तर प्रदेशातून आलेले व्यापारी यांचं खाज्याच्या उर्स परिवारात पन्नास दुकाने तर स्थानिकांची वीस व्यापारांची दुकाने थाटली आहेत सुमारे सत्तरहून अधिक दुकानांमधून खाज्यांची विक्रीची उलाढाल होत आहे साधारणत एक दुकानदार पंधरा ते वीस क्विंटल खाज्या तयार करत असल्याची माहिती उत्तर प्रदेश येथील रामू गुत्ता यांनी सांगितली आहे उर्साच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच ईद ए खुलताबादमध्ये अक्षरशः जनसागर लोटतो आणि तयार केलेला खाजा हा तिथे संपतो उरसा दरम्यान ईद उल मिलान दुनबीच्या दिवशी एक इंडस्ट्री सारखे राबतात त्यातूनच होते खाजा विक्रीतून लाखोंची उलाढाल एडियन साथी तालुका प्रतिनिधी हुसेन पटेल खुलताबाद मन्नतें मानते हैं जैसे कि अगर किसी को औलाद नहीं है अच्छा तो वो औलाद के लिए मन्नत मानते हैं हज़रत ख्वाजा मुंतजीबुद्दीन शेख जरदरी जरबा शरमतुल्लाह अलैह इनकी वालदा मोहतरमा का मदार है जो सामने नजर आ रहा है उनके पास जाकर लोग उनसे अपनी मन्नत तलब करते हैं कि आप अल्लाह की नई शाल बंदी है अल्लाह से दुआ कीजिए हमें नए शाला औलाद हो और हमें औलाद अगर हो जाए तो हम यहाँ पर लाकर बच्चे को जो है तोलेंगे कोई गुड़ में तोलता कोई शक्ल में कोई खादे में अपने अपनी इस्तात के मुताबिक तोलते हैं मन्नत पूरी होने के बाद इस तरीके से वो तो यहाँ आकर अपनी मन्नत को उतारते हैं ये हजरत ख्वाजा मुंतजुद्दीश है तो हजरत खाजा बुरहानुद्दीन करीब रमोल की वालदा है ये जो सात सौ अड़तीसवां सालाना उर्स है जो अभी चल रहा है आप यहाँ पर आए आपके चैनल के माध्यम से ये मालूम लोगों तक पहुँचती है कई हज़ारों बच्चे जो है तुल चुके लाखों बच्चे तुल चुके हैं अभी तक ऐसा उर्स तो के टेम में ही तोले तो, तो खाजा तोल हुई है तो बच्चे को तोले जाता है क्या कंटिन्यू हमेशा भी हमेशा रोज़ आना जो है दस बीस पंद्रह बीस पंद्रह बीस बच्चे रोज़ आना तुलते हैं अल्लाह के टाइम से लेकिन उर्स के दौरान ये होता है अक्सर से लोग उर्स में भी हाजिरी देते हैं और बच्चे दूर करा लेते हैं अपनी मन्नत पूरी करने के लिए जो है यहाँ आकर कभी कोई पेड़ों में तुलता है कोई काजू बादाम में तुलता है कोई शक्कर में तुलता है कोई गुड़ में कोई खादों में तुलता है लेकिन हमारे पास मिठाई यहां बनती है आमतौर पे खाजे जिसको कहते हैं तो वो खाजो में अक्सर ओवेस्टर डोला जाता है वो यहां पर अपनी नींमों को उतारते हैं